नमस्कार, दृष्टिकोन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. जरा मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत आहे तर थोडा नर्वस आहे, थोडं समजून घ्या. थंबनेल तुम्ही बघितलं असेल की मी कशाबद्दल बोलणार आहे. तर हा गोंधळ, कारण गोंधळ हा सिनेमा फक्त सिनेमा नाही आहे, ह्यात आपली श्रद्धा, परंपरा आणि रहस्य यांचा परफेक्ट संगम दाखवलाय. मी जसं आताच ट्रेलर बघितला आणि ह्याच्यातले पहिल्या सीन पासून भारी रॉ एनर्जी दाखवते. परत यात गाव, ढोल, लोककला, याच्यातला जो एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा विषय गोंधळ, याच्यातलं बॅकग्राऊंड म्युझिक, सिनेमॅटिक व्ह्यू सगळं प्रॉपर आणि फॅन्टॅस्टिक केलेलं आहे. बहुतेक चित्रपट आज अर्बन वर्ल्डवर फोकस करतायत, पण हा सिनेमा असा नाही. हा सिनेमा आपल्या अध्यात्म, आपले विचार, आपली परंपरा नव्या पद्धतीने मांडतोय. हा कुठला टिपिकल हॉरर किंवा ड्रामा नाही, तर ह्याच्यात आपला गावाकुसातील भीती, श्रद्धेचा गोंधळ कसा होतो हे प्रॉपर पद्धतीने दाखवलेलं आहे. ट्रेलरमध्ये बॅकग्राऊंड शॉट आणि म्युझिक खूपच सिनेमॅटिक वाटतंय. विशेषतः शेवटचा शॉट अंगावर शहारा आणतो. हा ट्रेलर बघून तर मला असं वाटतंय की हा चित्रपट आपल्याला फक्त घाबरवणार नाही तर विचार करायला भाग पाडेल की आपली परंपरा, श्रद्धा आणि आधुनिक युग याचा समतोल कुठे आहे. तर गोंधळ चित्रपट हा खरंच डिफरंट एक्सपिरियन्स असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कमेंट करा नक्की की कसा वाटला व्हिडिओ. Bye bye.